अल्पसंख्याक समाजासाठी पक्षात नवा चेहरा आणि नवी ताकद. मुस्तफा शेख यांच्या कार्याने प्रभावित होऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाने त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी सोपवली आहे. मुस्तफा शेख हा अनेक दिवसांपासून पक्षात सक्रिय राहून सातत्याने संघटनासाठी काम करत आहे. त्याच्या कार्यशैलीची दखल घेत त्यांची अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड पक्षाच्या संघटनात्मक विस्तारासाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. अहिल्यानगरला नुकतीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी धावती भेट दिली. या भेटीदरम्यान आयोजित विशेष कार्यक्रमात डॉक्टर गवई यांच्या हस्ते मुस्तफा शेख यांना पदभार प्रदान करण्यात आला. त्यांच्या समर्पित कार्यामुळे पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला असल्याचे यावेळी स्पष्टपणे व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, अझीम खान, संपदा म्हस्के, ज्योती पवार, प्रतीक बारसे, सचिन शिंदे आणि जमीर सय्यद यांसह अन्य पदाधिकाऱ्यांनी नव्या कार्याध्यक्षांचे स्वागत केले. समारोपाला मुस्तफा शेख यांनी पक्षाने दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करून अल्पसंख्याक समाजासाठी अधिक प्रभावी, सातत्यपूर्ण आणि सकारात्मक काम करण्याचा दृढ निश्चय व्यक्त केला.
आज नगर शहरामध्ये पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय डॉक्टर जी राजेंद्रजी गवई साहेब या ठिकाणी धावती भेट दिली. त्यांचा त्यांच्या भेटीचं औचित्य साधून आज आमचा तडफदार युवक कार्यकर्ता मुस्तफा शेख याला आम्ही अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी त्याची निवड केली. स्वतः डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांनी त्यांची नियुक्ती केली. त्याला आम्ही पुढच्या कार्यास शुभेच्छा देतो. तो चांगल्या पद्धतीने सर्व जाती धर्माचे प्रश्न सोडवल अशी आशा बाळगतो. जय भीम.
मुस्तफा शेख यांच्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य मोठा असून ते आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामधून एक कार्यकर्ता म्हणून अनेक वर्षापासून काम करत आहे. त्यांची दखल घेऊन सुशांत भाऊ म्हस्के यांनी आज डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या आदेशानुसार त्यांच्या उपस्थितीत त्यांना अल्पसंख्याकचे शहर कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. त्यांचे का कामाला अं, कामाची दखल घेऊन सुशांत भाऊ म्हस्के यांनी त्यांचा पदवाढ कर अं, केलेला आहे, म्हणून त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि मुस्तफा शेख यांना पुढची वाटचालीस शुभेच्छा देतो.
मी मुस्तफा शेख R P I party याचा आणि राजेंद्र गवई साहेब यांचा आणि सुशांत म्हस्के साहेब यांचा आणि अजिम खान साहेब यांचा मनापासून धन्यवाद करतो का ही मला त्यांनी इतकी मोठी संधी दिली आणि हे काम करायची त्यांनी मला पाठीशीच उभं राहून त्यांनी मला समर्थक केला आणि मला या पदाने सन्मानित केला, तर यांचा मी मनापासून धन्यवाद करतो.